महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जागतिक तंत्रज्ञानाशी जोडण्यासाठी आणि शेतीमध्ये नाविन्यपूर्ण प्रयोगांना चालना देण्यासाठी बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी मुंबईत एआय फॉर ॲग्री दोन हजार सव्वीस या जागतिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता धोरण दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस अंतर्गत ही परिषद पार पडणार असून यामध्ये जागतिक बँक, आशिया विकास बँक आणि जागतिक आर्थिक मंच यासारखे नामवंत संस्था सहभागी होणार आहेत. या परिषदेत नंदन निलेकणी, सौम्या स्वामीनाथन यासारखे जागतिक तज्ज्ञ मार्गदर्शन करतील. या उपक्रमाअंतर्गत महाविस्तार हे शेतकरी केंद्रीय सल्ला मंच आणि कृषी डेटा एक्सचेंजचं उद्घाटन होणार आहे. अचूक पीक सल्ला, हवामानाचा अंदाज आणि कीड नियंत्रण यासारख्या सुविधा थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा या परिषदेचा मुख्य उद्देश आहे. तसंच तीस आघाडीच्या स्टार्टअपचं प्रदर्शन आणि पाचशे कोटी रुपयांच्या निधीतून विकसित होणाऱ्या ए आय आधारित कृषी प्रकल्पांची माहिती इथं दिली जाणार आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष असल्यानं महिला शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणावरही यात विशेष भर दिला जाणार आहे.